एकीकडे Maharashtra त विकास बुलेट ट्रेनसारखा होतोय असं छातीठोकपणे राजकारण्यांकडून सांगितलं जातंय, तर दुसरीकडे शिक्षणासाठी या लहान मुलांची पायपीट पाहून असाही प्रश्न पडतो की कुठे आहे विकास? राजकीय नेते विकासाच्या नावावर गप्पा तर मारताय, परंतु राज्यातील काही भागांमध्ये पायाभूत सुविधा तयार झालेल्या नाहीत, रस्ते नाही, कुठे नदीवर पूल नाही, त्यामुळे शिक्षणासाठी जीव धोक्यात घालून विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागत आहे. Nandurbar जिल्ह्यातील गंभीर परिस्थिती पुन्हा एकदा समोर आली. नंदुरबारमधील नवापूर तालुक्यातील करंजाळी ग्रामपंचायतीतील वाघेरे वस्तीत शाळकरी मुलांना जाण्यासाठी रस्ता नाही. यामुळे मुलांना जीव धोक्यात घालून शिक्षण घेण्यासाठी प्रवास करावा लागत आहे. करंजाळी ते वाघारे दरम्यान नेसू नदीवरील पूल पूर्ण झाला नाही. या पुलाचे काम गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे. त्यामुळे पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. पुलाच्या कामासंदर्भात प्रशासनाला गावकऱ्यांकडून वारंवार सांगण्यात आलं, परंतु त्याची दखल घेतली गेली नाही. लहान मुलं आणि विद्यार्थी जीव धोक्यात घालून नदी ओलांडत असतात. लोकप्रतिनिधी सुद्धा आवाज उठवत नाही. देशात शिक्षण हक्क कायदा लागू करण्यात आला आहे. चौदा वर्षापर्यंत मुलांना हक्काचे मोफत शिक्षण देणं सक्तीचं आहे. परंतु शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना किती दिवस या पद्धतीने संघर्ष करावा लागणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. Nandurbar हा आदिवासी जिल्हा आहे. या भागाच्या विकासासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणावर निधी दिला जातो, परंतु अजूनही Nandurbar जिल्ह्यातील अनेक गावांना रस्ते नाही, नद्यांवर पूल नाही, शिक्षणासाठी मोठी पायपीट करावी लागते.
यायला जायला त्रास राहतो ना, म्हणून खाजगी आम्ही पूल बनवला. चार पाच एक वर्ष होऊन गेले आणि आमचे मतदान करते ना, असं पूल बांधून देणार, पूल बांधून देणार असं सांगितलं. मी आपला पुढारी लोकांना पूल बी नाही बांधून देते, आमचे अडचण राहते ना, म्हणून म्हणून त्या शाळावालाला यायला जायला त्रास राहतो, आणि अंगणवाडी पण त्रास राहतो, आणि बाजारात जायचे बहुत त्रास राहतो, दवाखान्यात मु आणि गरोदर बाई पण दवाखान्यात घेऊन जाते, आज म्हातारे माणसं पण दवाखान्यामध्ये घेऊन जाते, इथेच घेऊन जाते ना, त्रास राहतो म्हणून तर पूल बांधले आमचे खाजगी. फुलांचे आता दोन दोन एक हजार ते हे दोरी लावून बांधली आहे. दरवर्षी ते आमचे बांबू लावून बांधते खाजगी, आणि ते बांबू वाहून जाते, अजून बांधते, अजून वाहून जाते, अजून बांधते.
तुमचं काय मागणी आहे मग प्रशासनाकडे?
नाही, आम्हाला पूल पाहिजे होतं. एवढी अडचण आहे. आजारी माणसाला घेऊन जायचं बी आजारी आहे त्यांना बी घेऊन जायचं त्रास राहतो आणि मोठा पूर येऊन जातो, हे पूल बी वाहून जातो. अजून म्हणजे लवकर बांधावं लागेल अजून.
आत्ता तरी सरकारला जाग येईल का, असा प्रश्न सामान्य गावकऱ्यांकडून आता विचारला जातोय. अभिषेक कुमरे, Loksatta, मुंबई.